छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी गोड असा शिऱ्याचा प्रसाद बनवलेला आहे. नमस्कार, मी प्रमिला झावरे. तर आज शिवजयंतीनिमित्त आपल्याला गोड शिरा बनवायचा आहे. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलाय, साखर घेतली एक वाटी, थोडेसे काजू बदामचे तुकडे केले आणि विलायची जायफळ मी बारीक करून घेतलेली. तर आपल्याला अगोदर रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी आपल्याला अगोदर तूप ओतून घ्यायचं आहे. तर तूप मी इकडं पातेल्यात कडवलेलं आहे, त्यातलं इकडं थोडंसं घ्यायला लागले ओतून. रवा मी छान असं चाळून घेतलेला आहे. आपल्याला आता हे रवा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आणि एक ही माझ्या हातातली छोटी पळी मी ह्यात तूप ओतून घेतलंय आणि रवा किती छान असा भाजलेला आहे बघा. रवा फुगलाय आणि कलरही लाल झालेला आहे. आता ह्याला एका ताटामध्ये मी काढून घेते. रवा सगळ्या ताटात ओतून काढलेला आहे, काढून घेतलेला आहे. आता एक वाटी पाणी ओतून घेतले मी. एक वाटी रवा, एक वाटी पाणी ओतून घेतले, एक वाटी साखर टाकली. आपल्याला साखर छान अशी विरघळून घ्यायची, पाण्याला उकळी येऊ द्यायची. तर पाणी छान असं उकळलेलं आहे. मी विलायची आणि जायफळ बारीक करून घेतले, एक चमचा ती पण टाकून घेतलेला आहे. तर आपल्याला आता उकळत्या पाण्यामध्ये ही रवा टाकून घ्यायचा आहे. तर बघा असा शिरा आपला झालेला आहे. आणखी पाणी थोडंसं आहे, हे पाणी आटवायचं आपल्याला. रवा पण थोडासा दिसतोय ह्यात छान असं. तर मी काजू बदामचे तुकडे करून घेतलेले, हे तुकडे पण टाकून घेते. आणि एकदम जर मोकळा शिरा करायचा असेल तुम्हाला तर एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटीच पाणीचा वापर करा. मी एका वाटीला एक वाटीच केलेला आहे, एकदम मऊ आणि छान शिरा बनवण्यासाठी. तर एक दोन मिनिटं मी ह्याला झाकून ठेवणार आहे. तर एक दोन मिनिटासाठी मी झाकून ठेवलेलं. तर बघा आता पाणी पण छान आटलेलं आहे आणि शिरा पण एकदम छान असा झालेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते. आता रवा छान भाजल्यामुळे आपल्या हाताला चिटकणार नाही असा शिरा झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी गोड असा शिऱ्याचा प्रसाद बनवलेला आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.